नमस्कार, मी सुरूची. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आशा करते तुम्ही सगळे छानच असाल. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि ऐश्वर कायम राहू दे, तीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ एक खूप वेगळ्या टॉपिकवर आहे की YouTube वर videos कसे अपलोड करायचे किंवा YouTube चॅनलच मुळात कसा start करायचा, त्याच्यासाठी काय काय गोष्टी रिक्वायर्ड आहेत. तर मला माझ्या videos वर वगैरे खूप कमेंट्स आले होते की ताई प्लीज आम्हाला सांगा की YouTube तुम्ही कसं start केलं किंवा आपण कसं start करतो. हल्ली आपण बघतो खूप एकदम असे ना म्हणजे गावागावातले लोक सुद्धा videos वगैरे अपलोड करतात, त्यांना सुद्धा खूप चांगले व्ह्यूज असतात, त्यांना सुद्धा monetization होतं वगैरे, ते सगळं होतं. तर मग ते कसं करायचं आहे आम्हाला प्लीज शॉर्टमध्ये सांगा. कसं असतं, आपण videos वगैरे बघतो, आपण टेक्निकल videos वगैरे बघतो, पण तरीही असं एक गृहिणी असेल किंवा आपल्या विश्वासातलं कोणी असेल तर त्यांनी जर आपल्याला ही इन्फॉर्मेशन दिली तर ती इन्फॉर्मेशन आपल्याला खूप जास्त लवकर समजते आणि त्याच्यावर कुठेतरी आपण ट्रस्ट करू शकतो. हे आपल्याला एक मोटिवेशन मिळत असतं की बाबा ही करू शकतो तर आपणही करू शकतो. पण फक्त एवढंच आहे की ते एक्झॅक्टली कसं करायचं, काय करायचं आपल्याला नाही माहिती असतं. सो त्याच्याबद्दलचा डिटेल इन्फॉर्मेशन मी आज या व्हिडिओवर सांगणार आहे. त्याआधी जर कोणीही व्हिडिओला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे असेच नवनवीन videos तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. हा टॉपिक बघायला गेला तर खूप मोठा आहे, तर आपण आता टॉपिकला start करूयात. मी जेवढे शॉर्टमध्ये करून सांगता येईल तेवढे शॉर्टमध्ये करून सांगण्याचा तुम्हाला नक्की प्रयत्न करेन. तर आपण जेव्हा म्हणतो की मला YouTube channel start करायचा, तर YouTube channel start करायचं असतं म्हणजे exactly what is that. See basically काय असतं माहितीये का, YouTube channel start करायला आधी खूप बेसिक रिक्वायरमेंट की आपल्याला content काय करायचं आहे, मेन मुद्दा तो असतो. Because तुमचं जे काही पुढचं आहे, तुमचे व्ह्यूज आहेत किंवा तुमचं monetization आहे किंवा तुमचं जे काही आहे ते कम्प्लिटली तुमच्या content वर बेस्ड असणार आहे. आता फॉर एक्झाम्पल सपोज कोणाला रांगोळी चांगली काढता येते तर ऑब्व्हियसली त्यांनी रांगोळीचेच व्हिडिओ डाउनलोड करावे. बघा प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी खासियत असतेच, असं नाहीये की कोणामध्ये नाहीये. प्रत्येकामध्ये, प्रत्येक गृहिणीमध्ये, अगदी ती साध्यातली साधी का असेना, कोणाला cooking चांगलं येतं, कोणाला रांगोळी काढणं चांगलं येतं, कोणाला पेन्सिल स्केच येतं, कोणाला ग्लास पेंटिंग चांगलं येतं, कोणाला म्हणजे हाऊस डेकॉर कसं करायचं येतं, कोणाकोणाला स्पिरिच्युअलिटीमध्ये इन्फॉर्मेशन असतं, त्याच्यामध्ये आवड असते अध्यात्मामध्ये. त्यानंतर कोणाकोणाला ऑर्गनायझर्स वगैरे कसे करायचे या फिर होम टूर कशी करायची या फिर कोणाकोणाला ब्लॉ ब्लॉगिंग चांगलं येतं. तर it totally depends की आपण कुठल्या सेक्टरमध्ये तेवढे चांगले आहोत हे आपल्याला नक्कीच माहिती असतं. तर त्याच्याप्रमाणे आपण आपलं content पहिलं करायचं, because content content plays a very vital role. जर आपल्याला चांगलं बोलता येतंय तर ऑफकोर्स आपण मोटिवेशनल videos वगैरे टाकू शकतो, ज्याच्यामधून आपण लोकांना या फिर बायकांना आपण मोटिवेट करू शकतो. तर असं सगळं आपण हे करू शकतो. ह्याच्यामध्ये पहिलं इम्पॉर्टंट आहे content.
आफ्टर जर आपलं एक content आपण सिलेक्ट केलं की बाबा मला ह्या या व्हिडिओवर ह्या या content वर मला व्हिडिओ करायचा, what next second step काय असते की आपल्याला काय काय लागणार आहे. बघा, आपण जेव्हा काही करतो तेव्हा एक बेसिक इन्व्हेस्टमेंट आपल्याला करायचीच आहे. That is म्हणजे काय असतं, आपलं व्हॉइस क्वालिटी चांगली येण्यासाठी एक माईक घेणं इम्पॉर्टंट आहे. Not necessary तुम्हाला खूप असे चांगले माईक या फिर भारीतले घ्यायचे, ऑब्व्हियसली नाही. नॉर्मल माईक वायरवाला माईक मिळतो, that that cost around three three hundred rupees आपण बाहेर जर दुकानात वगैरे घ्यायला गेलो तर. तर त्या माईक पासून start करायचं. आणि हा, ऑफकोर्स कसं असतं, जेव्हा आपण व्हिडिओ काढायला start करतो तेव्हा ऑलवेज आपला phone कोणीही धरून बसेल असं नाही. आणि जेव्हा आपण कोणातरी phone धरून बसायला सांगणार तेव्हा ऑब्व्हियसली काय होतं की तो माणूस हलवू शकतो phone वगैरे, सो आपल्या व्हिडिओची क्लॅरिटी तेवढी छान नाही येणार. सो त्या पॉईंट ऑफ टाइमला काय करायचं, tripod मिळतो हल्ली इझिली अवेलेबल आहे, ऑन ऑनलाईन सुद्धा आहे. तर मग ते ट्रायपॉड्सवर आपल्याला आपले videos काढायचे आहेत. म्हणजे कसं असतं माहिती आपल्याला, तुम्हाला सपोज कोणाला रेसिपीचे चॅनल्स वगैरे करायचे असतील तर आपल्याला तिकडे तो tripod लावला आणि इकडे आपण रेसिपी वगैरे दाखवतो ते होऊ शकतं. बट ब्लॉगिंगला that is not possible. तेव्हा आपल्याला phone हातात ठेवणंच खूप गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल मी स्पिरिच्युअल videos करते तर तेव्हा मला tripod खूप मॅटर करतो, because tripod लावून I can do the spirituality किंवा जी काही पूजा वगैरे करायची असेल ती मी करू शकते. पण ते जर मी ब्लॉगिंग वगैरे करत असेल तर ऑब्व्हियसली मला phone हातात घ्यायला पाहिजे. सो ही जी बेसिक रिक्वायरमेंट आहे ती म्हणजे tripod ची आणि एक माईकची, ती व्हॉइस क्वालिटीसाठी किंवा व्हॉइस ओव्हर करण्यासाठी खूप मॅन्डेटरी आहे. सो ती त्या त्या दोन गोष्टी ही खूप बेसिक रिक्वायरमेंट आहे. त्यानंतर camera किंवा phone, आपला जो डेली यूजचा अँड्रॉइड किंवा I iPhone कुठलाही असेल तर त्याचा फ्रंट camera घेऊन, फ्रंट camera मध्ये मला जास्त म्हणजे माझं पर्सनल मत आहे की I feel म्हणजे मला तो कॉन्फिडन्स येतो फ्रंट camera मध्ये बघून. बॅक camera मध्ये आपल्याला नाही माहिती असतं, कधी कधी phone चालू असताना कोणाचे कॉल्स येणं, मेसेजेस येणं, तर ती स्क्रीन स्टॉप होऊ शकते. पण फ्रंट camera मध्ये we can see की आपल्या बाबा व्हिडिओ चालू आहे आणि आपल्याला तो कॉन्फिडन्स पण मिळत असतो to to do the video if you are on the front camera. So हे झाले basic requirement. Third step is की आपण जेव्हा content होत आहे आपलं, आपण बेसिक रिक्वायरमेंट्स आपले फॉलो करतो आहे, म्हणजे जे आपल्याला लागणार आहेत इक्विपमेंट्स त्या. After that comes is editing. आता आपल्याला व्हिडिओ जर आपण बनवतो आहोत तर ऑब्व्हियसली आपण जसा व्हिडिओ बनवतो तसाच आपण लोड करत नाही. ब्लॉगिंगमध्ये नॉर्मली आपण तसं करतो, बट जेव्हा आपण असे इन्फॉर्मेटिव्ह videos वगैरे जेव्हा देत असतो ना, that time आपण असं कम्प्लीट करत नाही, त्यामुळे आपल्याला तो व्हिडिओ एडिट करावा लागतो. सो तो एडिटिंगसाठी आपल्याला काही ऍप्स आहेत आपल्या Play Store वर, तर ते तुम्ही यूज करू शकता. inshot आहे, काइन मास्टर आहे. तर मी पर्सनली inshot यूज करते because तो खूप you user friendly आहे आणि सेकंडली त्याचा लोगो सुद्धा आपल्याला काढता येतो विदाऊट इंटरनेट. लाईक आपण इंटरनेट बंद केला ना आणि जर त्याचा लो लोगो आपण रिमूव्ह केला ना तर तो विदाऊट ऍड्स रिमूव्ह होतो.
त्याच्यानंतर what comes is, बघा, आपण जेव्हा व्हिडिओ टाकतो आहोत तर तो व्हिडिओ लोकांपर्यंत तुमचा तुम्ही जर फेस फक्त अपलोड केला तर मग तो व्हिडिओ लोकांपर्यंत नाही जाणार, राईट? सो तो व्हिडिओ लोकांपर्यंत जायला we need to have a attractive thumb thumbnail की आपला हा व्हिडिओ is what, कशासाठी आहे, ही content आपण किंवा हा जो व्हिडिओ आपण केलेला आहे, what is the content of that video, त्याच्यासाठी अट्रॅक्टिव्ह thumbnail करणं it's very important. So ह्याच्यासाठी canva एक ऍप आहे आणि secondly is Pixel Lab, but me canva app use करते. I find it very user friendly. तिकडे टेम्पलेट्स पण खूप छान आहेत, कलर्स वगैरे आहेत. So you can use it in multiple ways, like तिकडे फ्रेम्स वगैरे आहेत, खूप छान छान गोष्टी आहेत. सो जसं तुम्हाला आता किती लोकांना, तर एवढे जर मला कमेंट्स आले तर ऑब्व्हियसली एवढे इच्छुक लोक आहेत ज्यांना videos बनवायची खूप इच्छा आहे. तर आपल्याला त्याच्या आधी काय करायचं की YouTubeवर बघा अजून ते videos कसे टाकायचे वगैरे, it's a very deep information आणि ते इन्फॉर्मेशन तेवढं डिटेलमध्ये मला देणं पॉसिबल नाहीये. But yes, one thing is for sure की असे काही टेक्निकल videos आहेत जे तुम्ही बघून तसे तुम्ही videos टाकू शकता. आता मी तरी कोणाचे videos बघते, एक is technical योगी म्हणून एक आहे, त्यांचा व्हिडिओ मी बघते आणि डिजिटल राज म्हणून आहे. So these two videos I I I see. आणि canva हा ऍप मी तो डिजिटल राजचा जो व्हिडिओ पाहिला त्याच्यावरूनच मी ते thumbnail वगैरे अपलोड कसं करायचं हे मी त्याच्यावरूनच शिकले, because हे करणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. अट्रॅक्टिव्ह थंब thumbnail आपल्याकडे असणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी पर्सनली हे दोन videos बघते, याच्यामधून मला नॉलेज मिळालं की आपल्याला थंब thumbnail कसं करायचं आहे अपलोड वगैरे. त्याच्यानंतर what next comes is, तर आपण व्हिडिओ YouTubeवर YouTube चॅनल आपण ओपन करतो आहे, त्यानंतर YouTubeचे videos आपण अपलोड करतो आहे, आपला content झालाय, आपण जे काही रिक्वायर्ड गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण बॉरो केलेल्या आहेत, आपण videos बनवला आहे, आता तो अपलोड कसा करायचा. तर अपलोड करायला मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगते कारण हे खूप डीप आहे. तर you YouTube studio म्हणून एक ऍप आहे जो आपल्याला डाउनलोड करावा लागतो आणि तो एक ऍप सुद्धा आहे, प्लस क्रोममध्ये सुद्धा त्याचं you YouTube studio म्हणून टाकलं ना तर एक त्याची वेबसाईट ओपन होते. तिकडे आपल्याला आपलं अकाउंट जे ज्या अकाउंटवरून आपण आपलं YouTube चॅनल start केलेलं आहे ते तेच अकाउंट तिकडे टाकून मग आपल्याला YouTubeचं आपलं channel start करायचं असतं. तिकडे अपलोड व्हिडिओचा ऑप्शन असतो, तिकडे व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा असतो. सो हे टेक्निकल पार्ट आहे. सो तो तुम्ही तिकडे टेक्निकल videos मध्ये बघितला तर तुम्हाला जास्त डीपली कळेल तो. थर्ड, आता नेक्स्ट पार्ट is monetization. आता monetization होणं खूप इम्पॉर्टंट आहे. अंटिल अनलेस तुमचं monetization होत नाही तोपर्यंत तुमचे videos like YouTube will not pay you for that.
सो monetization होणं is must. आता monetization चा क्रायटेरिया काय आहे, तर हा ऑब्व्हियसली सगळ्यांना माहितीच असेल की one thousand subscribers and four thousand का वॉच टाइम होणं खूप जास्त मॅन्डेटरी आहे. Apart from without that monetization होत नाही. आता I guess शॉर्ट्सवर सुद्धा monetization होतं, काहीतरी टू बिलियन्स व्ह्यूज आले पाहिजेत वगैरे. See, I am not sure about the shorts. जर माझी काही मिस्टेक असेल तर I am really sorry. तुम्ही एकदा चेक करून घ्या की शॉर्ट्सचा क्रायटेरिया काय आहे. But yes, one thousand subscribers and four thousand watch time हा होणं खूप मस्ट आहे. हा जेव्हा आपला होतो तेव्हाच आपलं channel मॉनिटाईज होतं. मॉनिटाईज झाल्यावर आपल्याला एक गुगल पिन येतं that comes in ten days, fifteen days या फिर एक महिना वगैरे घेतं ते पिन यायला आणि ते आल्यावर मगच आपलं channel आपण पे आउटसाठी करू शकतो. बट पेमेंट येण्यासाठी पण क्रायटेरिया आहे. It's like जेव्हा आपलं channel मॉनिटाईज होणार, आफ्टर that आपल्याला videos अपलोड करायचे आहेत. आपला जो content आहे, आता आपला जो content आहे त्याच्यावर आपल्याला videos अपलोड करायचे आहेत. सो ऑब्व्हियसली व्हिडिओ जेव्हा आपण अपलोड करणार, त्याला जेव्हा व्ह्यूज येणार आणि जेव्हा आपले हंड्रेड डॉलर्स कंप्लीट होणार, ओनली आफ्टर that आपल्याला पेमेंट्स यायला start होणार. सो पेमेंट कसं येतं, काय येतं, त्याच्यासाठी काय आहे, हे खूप खूप वेगळा टॉपिक आहे हा. बट मी जस्ट एक शॉर्टमध्ये सांगते की हंड्रेड डॉलर्स होणं खूप महत्वाचं आहे. आफ्टर that आपलं पेमेंट start होतं. हे झालं monetization चं. After that comes is title. आपण जो व्हिडिओ टाकतो त्याच्या खाली एक डिस्क्रिप्शन म्हणून ऑप्शन येतो. जेव्हा आपण YouTube च्या गॅलरीवरून, YouTube च्या साईटवरून, म्हणजे YouTube स्टुडिओच्या क्रोमवरून जेव्हा आपण अपलोड करत असतो ना videos, तेव्हा तिकडे खाली टायटलचं ऑप्शन येतं. तर त्या ऑप्शनमध्ये आपल्याला टायटल टाकायचं असतं की आपला व्हिडिओ हा एक्झॅक्टली कशावर आहे, what it is based on. ते हंड्रेड कॅरेक्टर्सचं असतं. So that hundred characters we need to fill out की एक्झॅक्टली आपला व्हिडिओ हा कुठल्या content वर बेस्ड आहे. ठीक आहे. Next comes is consistency. See, consistency really matters a lot. I know माझी consistency होत नाही आहे. बरेच म्हणजे खूप महिन्यांचा गॅप गेलेला आहे मध्ये, त्याच्या आधी जवळजवळ वर्षाचा गॅप गेलेला होता. I can completely understand that. But videos मध्ये या YouTube मध्ये consistency असणं खूप जास्त महत्वाचं आहे. monetization झाल्यावर इव्हन तुमचे videos व्हायरल जात नाही आहेत तरी सुद्धा तुम्हाला कन्सिस्टंट राहणं खूप महत्वाचं आहे. आता फॉर एक्झाम्पल, कन्सिस्टंट राहणं म्हणजे याचा अर्थ असा आहे का की आपल्याला रोज videos टाकायचे? नाही. मला लाईक एव्हरी वन अंडरस्टँड की आपल्या कम्प्लीट बिझी शेड्यूल मधून रोज videos टाकणं, आता एका जागेवर बसून सपोज आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत किंवा जर आपल्याला मोटिवेशनल काही सांगायचं आहे किंवा स्पिरिच्युअल काही असेल ज्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे, जेणेकरून जसं की मी उपाय वगैरे काही सांगत असेल, अशा रिलेटेड जर videos असतील तर ऑफकोर्स आपण डेली करू शकतो ते. बट जर असे काही रेसिपीजचे videos असतील, ब्लॉग्स व्लॉग्स असतील, या फिर आपल्याला घरातलं असं काही ऑर्गनायझर्स वगैरे दाखवायचे असतील, या फिर किचन कसं आपण ऑर्गनाईज करतो हे सगळं जर दाखवायचं असेल ना, तर ऑब्व्हियसली रोज होणं महत्वाचं नाहीये. बट आपल्याला एक मेक शुअर करायचंय की जर वीक मधून आपल्याला निदान तीन videos तरी दाखवायचेच आहेत. That can be alternate days, like तुम्ही डेज ते ठरवायचे की मंडे, वेनसडे, फ्रायडे माझे videos येणारच. सो एव्हरी मंथ आपल्याला किंवा एव्हरी वीक आपल्याला ते फॉलो करायचं. That is very mandatory. Consistency plays a vital vital role. जर तुमची consistency जर आपली consistency कुठे नाहीये तर YouTube आपले videos तेवढे पुढे व्हायरल करत नाही या रिकमेंड करत नाही. सो कन्सिस्टंट राहणं खूप महत्वाचं आहे. Second is time. आता टाइम म्हणजे कसा असतो, सपोज तुम्ही दोन ते अडीच मध्ये या फिर बारामध्ये करताय तर कसं असतं, आपले एक सबस्क्रायबर्स या फिर आपली जी फॅमिली आहे ती एक तयार झालेली असते. सो त्यांना माहिती असतं की बाबा ओके, सुरुचीचा व्हिडिओ एक ते दीडच्या किंवा दोन ते अडीचच्या दरम्यान येणारच आहे. सो तेव्हा ते रेडी राहतात, तेव्हा they are on on their phones to see my videos. पण जर मीच टाइम फॉलो करत नाहीये, आज जर माझा एकला येतोय तर उद्या माझा रात्री सातला येतोय, तर मग त्या सबस्क्रायबर्सना या फिर जे आपले बघतायत, जे ऑर्गॅनिक सबस्क्रायबर्स आहेत त्यांना त्यांचा सुद्धा इंटरेस्ट निघून जातो की अरे हिचा आज बाराला येतोय, उद्या सातला येतोय, काही फरक पडत नाही. सो it's like की कॅज्युअली होऊन जातं ते, मग आपली तेवढी consistency टाइमची पण राहत नाही. सो ती पण ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर what matters, C कसं असतं माहितीये, माझं त्याच्यावर काही म्हणणं नाहीये, बट माझं प्रांजल असं मत आहे की जर आपण कुठले व्हिडिओ करतो आहोत तर काय काय ठिकाणी मी असं पाहिलेलं आहे की thumbnail वेगळं आहे आणि content वेगळं आहे. सी इकडे ऑनेस्टी किंवा प्रामाणिकपणा खूप जास्त महत्त्वाचा आहे. जे आपण thumbnail वर टाकतो आहोत तेच आपल्या content मध्ये असलं पाहिजे. आपण व्ह्युअर्स या फॉलोअर्स अट्रॅक्ट करण्यासाठी आपण thumbnail वेगळंच टाकतो आणि ऍक्च्युली content टोटली डिफरंट असतं, which is very wrong. आपलं content जे आहे तेच आपलं थंब thumbnail असलं पाहिजे. This is what I believe. प्रत्येकाची मतं या फिर त्यांचं वेगळं वेगळं असेल. I I am not criticizing on that, but yes, जे आपलं ऑनेस्टी असणं खूप जास्त महत्वाचं आहे. कारण thumbnail आपण काहीतरी वेगळं टाकतो आहोत, त्यांनी आज तुम्ही सबस्क्रायबर्स या फिर व्ह्युअर्स आज आपण गेन करू शकतो या फिर आज मिळवू शकतो, बट एक टाइम स्पॅननी काय होणार की ऑटोमॅटिकली त्याचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना कळायला लागणार की हिच्यामध्ये ऑनेस्टी नाही किंवा ह्याच्यामध्ये ऑनेस्टी नाही आहे किंवा ह्या चॅनलवर सांगितलं वेगळं जातं, दाखवलं वेगळं जातं. सो ऑटोमॅटिकली व्ह्युअर्सचा जो इंटरेस्ट आहे तो खूप कमी होतो. सो आपल्याला ते नाही करायचंय. On honesty is very important in this. त्याच्यानंतर नेक्स्ट कम्स is, आता ज्यांनी मला कमेंट्स केलेले आहेत त्यांच्यासाठी हे मी प्रकर्षाने सांगणार की जेव्हा आपण कुठल्याही टॉपिकवर videos करत असू, भले that is recipe का मोटिवेशनल असो किंवा मग ते कुठलं सब्जेक्टिव्ह असो, लाईक स्पिरिच्युअल असू दे किंवा ब्लॉगिंग असू दे, तर आपल्याला खूप पॉझिटिव्ह कमेंट्स बरोबर सुद्धा निगेटिव्ह कमेंट्स येतात. निगेटिव्ह कमेंट्सना आपल्याला इग्नोर करायचं आहे. सी पॉझिटिव्ह कमेंट्स आपल्याला काय देतात? मोटिवेशन. तसंच जिकडे चांगलं आहे तिकडे वाईटही आहे. सो ऑब्व्हियसली निगेटिव्ह कमेंट्स येणारच. सो त्या कमेंट्सला आपल्याला इग्नोर करायचं आहे. If you can answer them you can. If you feel की बाबा नाही, या निगेटिव्ह कमेंट्सना मला आन्सर नाही करायचं, you can totally ignore those comments. तुम्ही इग्नोर करा ते कमेंट्स, बट निगेटिव्ह कमेंट्स येणार. पण निगेटिव्ह कमेंट्स आल्यावर आपल्याला डिमोटिवेट व्हायचं नाही आहे.
सेकंडली, YouTube वर इन्कम आहे, career आहे, that is very true. To be very frank, to be very honest, माझी consistency कमी पडल्यामुळे अजूनपर्यंत मला YouTube करून कोणतंही इन्कम start झालेलं नाहीये. I am very much, मी खूप ऑनेस्टली, प्रामाणिकपणे बोलते की अजून माझं इन्कम start नाही झालंय. बट येस, monetization माझं झालं आहे. That is in twenty twenty two ला माझं monetization झालं. आता ट्वेंटी ट्वेंटी फोर आहे, तरीही माझं अजून इन्कम start नाही झालंय, कारण जवळजवळ वर्षभराचा माझा गॅप गेला. बहुतेक जर त्या वर्षभरामध्ये माझे videos पडले असते तर बहुतेक मला आतापर्यंत इन्कम यायला start झालंही असतं. But yes, due to my lack of consistency मला ते जे इन्कम आहे ते अजून YouTube करून start नाही झालेलं आहे. ओके, आता नेक्स्ट कम्स is आपल्याला आता माझं मत आहे किंवा जे मी ऑब्झर्व केलं, मी ही चूक केली होती ऍक्च्युली, तीच मी तुम्हाला बोलते की you you should not repeat that चूक. That is की तुम्ही जेव्हा आपण जेव्हा नवीन नवीन असतो या फील्डमध्ये तेव्हा कसं असतं की आपल्याला असं वाटतं की जर आपण व्हॉट्सअपच्या ग्रुप्सवर या फिर आपल्या फ्रेंड्समध्ये या फिर एफ बीवर किंवा व्हॉट्सअपच्या स्टेटसवर, इंस्टाग्रामवर वगैरे आपले videos आपण अपलोड केले किंवा ती ती जी लिंक आपण शेअर केली तर आपला videos बघितला जाणार किंवा आपल्याला जास्त व्ह्यूज मिळतील किंवा सबस्क्रायबर्स मिळतील असं आपल्याला वाटत असतं. बट काय असतं, जेव्हा फर्स्ट टाइम आपण फ्रेंड्समध्ये वगैरे टाकतो ते आपले फ्रेंड्स बघतात, अरे वा, हिनी फर्स्ट केलाय, फर्स्ट व्हिडिओ लोक बघतील, सेकंड बघतील, आपले फ्रेंड्स सबस्क्राईब करतील. बट ऍक्च्युली जेन्युअनली आपण जे videos करतो आहोत किंवा आपण जे content करतो आहोत, रिअली ते आपल्या फ्रेंड्सना तेवढे उपयोगी आहेत का? किंवा कधी कधी काय होतं, फर्स्ट व्हिडिओ कोणी असं आउट ऑफ क्युरिओसिटी बघतो, म्हणजे उत्सुकतेने बघतो की बाबा हा काय काय हिनी व्हिडिओ केला बघू जरा आपण. But next second video, third video आपण जेव्हा लिंक शेअर करतो तेव्हा फक्त एक दोन मिनिटं बघणार, सोडून देणार. ह्यांनी काय होतं माहितीये का, ह्यांनी आपलं रिटेन्शन कमी होतं. म्हणजे कुठेतरी YouTube ला हे समजतं की हिचे videos जास्त वॉच केलेले जात नाहीयेत म्हणून YouTube व्हिडिओ आपले रिकमेंड करत नाही. सो माझं ऑनेस्ट असं मत आहे किंवा मला असं फील होतं जी मी चूक केली आहे ती आता मी जर तुम्हाला बोलते की कसं आपल्याला ओपन करायचं आहे किंवा कसं आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे किंवा YouTube च्या चॅनलवर कसं वर्कआउट करायचं, तर I would recommend की तुम्ही कोणीही व्हिडिओ शेअर करू नका असं माझं मत आहे. कोणाकोणाला वाटतं की शेअर केलं पाहिजे, बट I feel की शेअर करणं is wrong. हा, एकदा जर आपलं channel मॉनिटाईज झालं, आपल्याला खूप जास्त सबस्क्रायबर्स आले आणि मग जर आपण जाऊन ते कुठेतरी शेअर करतो आहोत तर it it's it's a different story. पण जर आपण आता जस्ट क्रॉलिंग बेबी आहोत या फील्डमध्ये तर आपल्याला शेअर नाही करायचे आहेत, कारण मग आपले videos रिकमेंड होत नाहीत. आणि रातोरात असे खूप कमी चॅनल्स आहेत ज्यांचे videos रातोरात किंवा एका महिन्यामध्ये खूप जास्त व्हायरल झाले आहेत आणि त्यांचे monetization झाले आणि विदिन सिक्स मंथ्स त्यांचं इन्कम सुरू झाले, असे खूप कमी चॅनल्स आहेत. पण हा येस, असं सुद्धा होतं व्हिडिओ, असं सुद्धा होतं YouTube वर की असं झालेलं आहे की in a very short span पेमेंट्स आलेले आहेत. बट माझा अनुभव जो आहे आता ॲज ऑफ नाव की आता जवळजवळ टू थाउजंड ट्वेंटी वनच्या डिसेंबरला मी channel चालू केला. सो आता channel ला जवळजवळ माझ्या दोन अडीच वर्ष झालेली आहेत, बट ॲज ऑफ नाव माझं पेमेंट start नाही झालंय. सो it's like की प्रत्येकाचं डिपेंड आहे की कुठला व्हिडिओ व्हायरल जाईल, कुठला नाही जाईल. आपल्याला म्हणजे आपल्याकडनं काय नक्की व्ह्युअर्सला एक्सपेक्टेड असतं हे सुद्धा मॅटर करतं. सेकंडली, आपण जे videos करतो आहोत ते mix content चे असले नाही पाहिजेत. फॉर एक्झाम्पल, जर आपण videos करतो आहोत रेसिपीजवर, तर त्याच्यामध्ये रांगोळीच काढलेली मध्ये दाखवणार आपण, मग त्याच्यानंतर मध्येच आपण काहीतरी देव देवपूजा दाखवणार, so that will not work out. आपलं जर content कुठला आहे, आपलं निश कुठलं आहे, that is our recipes, so we should stick to that. हा ठीक आहे, मध्ये कधीतरी आपण असं व्लॉगिंग वगैरे दाखवू शकतो, पण एकदम टोटली आपण जेव्हा content स्विच करतो ना, तेव्हा ऑब्व्हियसली आपल्या सबस्क्रायबर्सना आपल्याकडनं एक्सपेक्ट काहीतरी वेगळं असतं, कारण जे organic subscribers as of now आपण गेन केलेले असतात, that is for that particular topic, that is for the particular content. But जेव्हा ती content आपण स्विच करतो, जेव्हा आपण mix content करतो, तेव्हा ऑब्व्हियसली आपले सबस्क्रायबर्सचा इंटरेस्ट कुठेतरी लूज व्हायला लागतो. So we should make sure की आपलं जे content आहे, आता मी हा व्हिडिओ का केलेला आहे, basically this is not my content, but मी हा व्हिडिओ फक्त ह्याच्यासाठी केलेला आहे की मला तशी रिक्वायरमेंट आली, मला तसे कमेंट्स आले, सो I really felt की मी हा व्हिडिओ करीन. ऍटलिस्ट जे मी फॉलो केलेला आहे ते मी तुम्हाला सांगू शकते. बाकी टेक्निकल जो पार्ट आहे that I can really not tell you. त्याच्यासाठी मी तुम्हाला दोन चॅनल्सची नावं सांगितली. You you can actually go go on that channels and you you can see on it की बेसिकली जे टेक्निकल वेजनी आपल्याला अपलोड कसे करायचे आहेत, many many things are involved in that, so तिकडे तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे I guess की मी इकडे सगळे पॉइंट्स नोट नोट डाऊन केलेले होते. तर I feel की जे मी केलेलं होतं ते मी सगळे पॉइंट्स कव्हर अप केलेले आहेत. सो अपार्ट फ्रॉम that अजूनही तुम्हाला काहीही इन्फॉर्मेशन ह्याच्या रिलेटेड हवी असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट्स करू शकता. आशा करते की मी जी दिलेली माहिती आहे तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.